आपण वंशावळीच्या निमित्तानं तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे की वंशावळ जर येत असेल तर द्यायला काय हरकत आहे. जर वंशामध्ये तो माणूस येत असेल, त्याच्या कुळामध्ये तो दिसत असेल तर द्यायला काहीच हरकत नाही आणि ते दिलं पाहिजे. कुळाची जर क्रोनॉलॉजी मिळत असेल तर द्यायला काहीच हरकत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये जर इतरांनी आडनाव साधर्म्य म्हणून अर्ज केला तर त्याची तपासणी कुळांबरोबर कशी करायची याची काही माहिती आहे का की कशा स्वरूपात त्या याची जुळणी करून घ्यायची?
नाही हो, त्याच्या गॅजेटचा आणि आमचा संबंध काय? आमचा गॅजेटचा आणि त्याचा काय संबंध? आमच्या महसुली गॅजेटियरमध्ये पुरावा आहे, दस्तावेज सरकारी. मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे, त्यामुळे इथल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे काढलेल्या GR नुसार आरक्षण मिळणार आणि ते देण्याचं काम दिवाळीच्या आत फडणवीस साहेबांनी करावं, विखे साहेबांनी करावं. याच्या पुढं आम्हाला काय माहीत नाही, दिवाळीच्या नंतर मग बघू आम्ही काय करायचं.
नाही,
सातारा संस्थांचं गॅजेटियर सुद्धा लागू करून घ्यायचं,
पण हे 15 दिवस उरले, आता 15 दिवसात होईल असं वाटतं तुम्हाला काम?
कारण त्याच्यात आमच्या नोंदी आहे. उगाच काहीतरी काढायचं, समान आडनाव व्हायचं आणि याचं आणि काय
15 दिवस आहे आता दिवाळीला, 15 दिवसात होईल काम? सुरुवात वाटते तुम्हाला 15 दिवसात होऊ शकेल हे सगळं?
त्याला सरकारने मनात घेतल्यावर काय पण होतं. आता त्या अतिवृष्टीमुळे म्हणून आम्ही गप्प बसलो की शेतकऱ्यांवरती संकट आलंय की आपण वेळ दिला पाहिजे, आता GR निघाला होणारच हे.
बरोबर.
दादा सरळ आणि सोपं सांगतो बाबा, हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे. आडनाव एक असो नाही तर नसू, मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, जास्त पांगू नका. हे फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना पण सांगतो आणि विशेष करून विखे साहेबांना सुद्धा सांगतो. मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी असं गॅजेट सांगताय, त्या GR नुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. विषय हाताच्या बाहेर जाऊ नका आणि पांगू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.